आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. अमोल खताळ हे संगमनेर तालुक्याचे आमदार झाल्यापासून त्यांनी विकास कामांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. विविध गावांना भेटी देऊन त्या ठिकाणच्या समस्या ते जाणून घेत आहेत आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी कार्यवाही करतायत. तर अनेक ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनाच बोलावून घेऊन नागरिकांसमक्ष त्यांच्या समस्या कशा सुटल्या जातील यासाठी आमदार अमोल खताळ प्रयत्नशील असतात. आज संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे येथील बंधाऱ्याच्या दुरुस्तीच्या कामाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांनी केलाय. यावेळी वेल्हाळे ग्रामस्थांच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचं स्वागत केलं गेलं. आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून तालुक्यात मोठ्या प्रमाणावर विकास कामं सुरू आहेत. यामध्ये रस्ते, पाणी, वीज अशा अनेक कामांचा समावेश आहे.
इरोजन झालंय मोठं, तिथं असं खड्डे पडले, ते ते होणार नाही. आपण सोलिंग आता सुरू करतोय, सोलिंग करून डाऊनस्ट्रीमला आपण परती करतोय असं कामाचं. आणि शंभर मीटर नाला खोलीकरण आहे. तर पलीकडचा बाजू थोडा बांध कमी दिसतोय मला, तो बांध थोडा शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. पलीकडचा बांध थोडा आपण व्यवस्थित करून घेऊ, जेणेकरून पलीकडे शेतात पाणी जाणार नाही. आणि बांध त्याला माती टाकताना थोडं शेतात जातं, तर त्याला मग नंतर काढून घे. थोडं सहकार्य भूमिका असली तर आपण चांगलं काम करता येईल आपल्याला.
वेल्हाळे येथे दगडी बंधारा दुरुस्ती कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले गावचे सरपंच, गावातील सर्व मान्यवर, उपविभागीय जलसंधारण अधिकारी बिडकर साहेब, आता कामाची सुरुवात जसं जसं आपल्या सूचना आल्यात त्यानुसार निश्चित अधिकारी संबंधित कॉन्ट्रॅक्टर करतील. आपल्याला जो काही प्रश्न पाण्याचा भेडसावतोय, आता आपल्या पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपण नदीला पाणी सुरू आहे, उजव्या आणि डाव्या कालव्यातून सुद्धा पाणी सुरू आहे. यापूर्वी कधी तुम्ही या महिन्यामध्ये असं बघितलेलं नव्हतं. त्यामुळं साहेब, जसं ग्रामस्थांचं म्हणणं आहे का पाणी आता त्यांना इथं साठवण्यासाठी तर जेवढं आपल्याला लवकर करता येईल त्यानुसार काम सुरू करा. ज्या पद्धतीने अंदाजपत्रकात तुम्ही म्हणताय पडदी बीम टाकणे, निडल गेट टाकणे, कॉन्क्रीट फॉर अप्रोन, नाल्यातील गाड काढणे, जरी तिथं वाळू असली तरी ती थोडी साईडला करून जसं थोडं खोल कसं करता येईल शंभर सव्वाशे दीडशे, जेणेकरून पाण्याचा स्टोरेज चांगला राहील, अशा पद्धतीने आपण काम करावं. आत्ताच किशोरनी सांगितलं का आपण भरघोस निधी गावासाठी दिलाय, त्यामुळं पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला रस्ता असेल, तुमचे काही विविध विकासाचे कामं असतील त्यासाठी निधीची कुठलीही कमतरता पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आपल्याला कमी पडणार नाही. परंतु आज जे काम चाललंय, बिडगर साहेबांनी सांगितलं काही थोडं तिकडं दिसतंय, अतिक्रमण दिसतंय, थोडं सहकार्य करा त्याच्यामध्ये. ते नंतर आपल्याला तुम्हालाच उद्या पाणी त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये त्रास नको व्हायला, या अनुषंगाने अधिकाऱ्यांना बी सहकार्य करा. तुमच्या बरोबर मी आहे. कामाचा दर्जा साहेब थोडा बघा, त्याच्यामध्ये काही जास्त काम नाही आहे, परंतु आपल्याला पाणी देणं ही गरजेचं आहे. आणि त्या निडल वगैरे जे तुम्ही म्हटलं आहे ते आता बऱ्याचशा जीर्ण झाल्या, तर त्यासुद्धा चांगल्या क्वालिटीच्या बसून त्यामध्ये सुधारणा करा. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल मीच आपल्या सर्वांचं आभार मानतो.
तर या बंधारा दुरुस्ती कामाच्या शुभारंभ प्रसंगी वेल्हाळे गावचे सरपंच, पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.